आज गुढीपाडव्यानिमित्त जमीन ही शेतकरी सीतामाई मानतो. प्रभू रामचंद्राची धर्मपत्नी, तिची आज पूजा करतो 3.5 मुहूर्तापैकी मुहूर्ताला. आणि तिची कशा पद्धतीने या ठिकाणी खण नारळ ओटी भरायची ते बघा. हे पूजेचं साहित्य आहे, खण नारळ, त्या ठिकाणी खारीक वाटी, सुपारी, हळद, हळकुंड, अशा पद्धतीने हा पूजा करण्याचं साहित्य हे आपण कंटिन्यू आज कशा पद्धतीने सण साजरा करतो हे बघूता. हे गाईचं शेण, त्या शेणानं त्याला सारून घ्यायला लागलेलं आहे. त्या जो खड्डा केला त्या आता पुढे बघूता. आता हा खड्डा शेणाने सारून घेऊन त्यामध्ये हळद कुंकू टाकायला हा शेतकरी. आणि इथं स्वच्छ अशी रांगोळी काढून घेणार आहे. आता या ठिकाणी रांगोळी काढली आणि सुंदर अशी रांगोळी काढून हा शेतकरी आपल्या आईची ओटी भरायला या ठिकाणी खण ठेवला, त्याच्यानंतर नारळ ठेवलं, त्यानंतर हे काकणं ठेवली तिला, खण नारळ, त्या बांगड्या ठेवल्या. त्यानंतर या ठिकाणी हळकुंड, हे धान्य रास म्हणतो आपण त्याला, राशीनं तिची ओटी भरायला लागला शेतकरी. अशा प्रकारे आपल्याला येणाऱ्या सालामध्ये धन शेतीमध्ये माझं उत्पादन येऊ दे, मला माझ्या या काळ्या माईने भरभराटून असं दान देऊ दे म्हणून विनवणी करायला लागलेला हा शेतकरी. आणि 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्तामध्ये करायला लागत असल्यामुळे खरोखरच त्याचं आपल्या या काळ्या माईवर किती अतूट असं प्रेम आहे. यानंतर निवद ठेवायला लागलेला आहे. हा निवद ठेवला काळ्या आईला, हात जोडायला, हे आई मला भरभरून दे, मी जगाचा पोशिंदा आहे. यानंतर तिला पाणी फिरवायला लागलेलं आहे आईला. आणि आता हा कापूर लावायला आहे. हा कापूर लावून हा शेतकरी तिला विनवणी करायला लागलेला आहे. हे माते, मला तू, मी माझ्या कष्टाला कमी पडणार नाही, तू मला भरभरून दे, माझे सगळे स्वप्न पूर्ण होऊ दे. जणू काय हे स्वप्न बघायला लागलेलं आहे या काळ्या मातीमध्ये. यानंतर या ठिकाणी त्या आईची ओटी भरून तिला पुन्हा पूर्ववत त्या काळ्या आईला हा शेतकरी करायला लागलेला आहे. अशा प्रकारे आमच्या या मराठवाड्यामध्ये गुढीपाडव्याला काळ्या आईचं औक्षण करतात. तिला जे काही मागणं असेल मनातलं ते मागणं मागतात. आणि यानंतर बैलाची पूजा करणार शेतकरी आणि आवताची पूजा करून आऊत लावणार. अशा प्रकारे या ठिकाणी शेतकरी आपल्या आईवर प्रेम करतो. हे आता आऊत लावले शेतकऱ्यानं. आता तो आपल्या बैलाची बी पूजा करतो. त्याच्या त्या आपण त्याला वखर म्हणतो, वखराची पूजा करतो. आपण पुढे बघणार आहेत किती पाडव्याचा सण हा उत्साहानं साजरा शेतकरी करतो बघा. आता बैलाचे पाय धुवा लागलेला आहे. आपल्या अशा प्रकारे बैलाची पूजा करायला लागलेला आहे हा शेतकरी. बघा, 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. पाऊस पडणार आहे का नाही हे बी माहीत नाही, तरी पण तो आनंदाने या ठिकाणी हिमतीनं त्या ठिकाणी तो त्याचा नित्यक्रम त्या ठिकाणी शेतकरी करायला लागलेला आहे. हा बघा, बैलाला नैवेद्य चारायला लागलेला आहे. ते त्याचं कर्म करतो, फळ भेटल ना भेटल, दुष्काळ आहे का सुकाळ आहे हे बी त्याला माहीत नाही. अशा परिस्थितीमध्ये इतक्या आनंदानं तो या 3.5 मुहूर्तापैकी आपल्या काळ्या आईला, बैलाईला, आपल्या माईची पूजा करायला लागलेला आहे. खरोखरच शेतकरी ह्या अन्नदाता म्हणतात ना, पोशिंदा जगाचा, खरोखरच आहे. या ठिकाणी हा धूप लावायला लागलेला आहे. धूप लावून झाल्यानंतर पाणी फिरवायला लागलेलं आहे. हे त्याचे बैल, बैल जीवा पाळ प्रेम करणारे. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला यश कीर्ती लाभो. येणारे काळ तुम्हाला सुलतानी आसमानी संकटातून बाहेर निघो, ही तुम्हाला गुढीपाडव्याच्या निमित्तानं शुभेच्छा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करा. धन्यवाद.